नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, काय करत आहात? आटोपले असतील ना दुपारची कामे, किंवा आणखीन काहीतरी करत असाल किंवा विश्रांती घेत असाल, तर मग हे सर्व करता करता माझा हा व्हिडिओ ऐका हो तुम्ही. चला तर मग माझा आजचा विषय असणार आहे, जेव्हा निगेटिव्ह लोक पॉझिटिव्ह लोकांचे अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा. मग आता हे निगेटिव्ह लोक असं का वागतात? मी तुम्हाला पहिलाच बोलले की त्यांच्यात निगेटिव्हिटी असते, त्यांचे अवगुण सर्व समाजापुढे येईल, मग त्यांचा कमीपणा होईल आणि आपला चांगुलपणा इतरांना दिसेल, मग तो बाहेर येऊ नये, आपल्याला कमीपणा मिळावा म्हणून ते आपल्याला त्रास देत असतात. आपली जी वाईट बाजू नाही आहे ती इतरांना दाखवत असतात आणि आपली पॉझिटिव्हिटी ते घेऊन आम्ही खूप चांगले आहोत असं इतरांना सांगत असतात. पण शेवटी कसं असतं, खरं ते खरं आणि खोटं ते खोटं, बरोबर ना? कारण सूर्याला किती जरी झाकलं तरी त्याचा उजेड हा पडणारच ना, किंवा जरी त्याला ग्रहण लागलं तर ते किती वेळ असणार आहे हो? 4 तास, 5 तास, 10 तास, ह्याच्यानंतर तर नाही ना. मग ही लोकं मूर्खासारखा असा प्रयत्न करतात की आपल्याला कमी लेखलं जावावं, आपणच चुकीचे आहोत असं इतरांना दाखवून द्यावं. पण आपल्यासारखी सकारात्मक व्यक्तींना या गोष्टीचा त्रास होतो. पण जेव्हा आपल्याला समजून येते की आपल्यात काय चांगले गुण आहेत आणि हे निगेटिव्ह नार्सिसिस्ट लोक आपल्याला का त्रास देत आहेत, तेव्हा आपण ह्यांच्यापासून डिटॅच होतो, बरोबर ना? आणि आपण आपल्या आत्म्यामध्येच मग्न होतो, आपण स्वतःला शोधायला सुरुवात करतो. मग ही लोकं आपलं अस्तित्व मिटवण्यासाठी हर प्रकारे प्रयत्न करतात. समाजामध्ये आपल्याबद्दल अफवा पसरवतात. आपण जर शांत असो, संयमी असो तर त्यांना ते सहन होत नाही. मग चुकीचं वातावरण निर्माण करून आपल्याशी भांडणं काढतील, स्वतः चुकीचं बोलतील आणि इतरांना म्हणतील ही असं बोलली किंवा हा असा बोलला, आणि शपथ घेऊन म्हणतील की आम्ही असं वागलोच नाही, आम्ही असं बोललोच नाही, आपल्याला प्रत्येक वेळा खोटं ठरवतील. मग ह्या गोष्टींचा आपल्याला खूप त्रास होत असतो. मग आपण काय करतो, आपण खूप प्रयत्न करून बघतो. एकतर ही आपली माणसं असतात म्हणून आपण प्रत्येक वेळा माफ करत जातो, किंवा आज सुधारतील उद्या सुधारतील असं आपण म्हणून प्रत्येक चुकीची गोष्ट पाठीवरती टाकत जात असतो. पण ह्याच गोष्टीचा ते गैरफायदा घेतात, कारण आपला चांगुलपणा आपण सोडू शकत नाही. पण जेव्हा कोणतीही गोष्ट अति होते तेव्हा ती माती होतेच ना. मग असं समजा आपल्या आयुष्यातली बरीच वर्ष अशा निगेटिव्ह नार्सिसिस्ट लोकांमुळे वाया गेली तर आपल्याला खूप दुःख होतं. मग आपल्याला कळत नाही की आता आपण काय करावं, कसं ह्यातून मार्ग काढावा. मग आपण अशा वेळे खूप वाईट परिस्थितीमध्ये अडकून जातो. मग आता ही लोकं काय करतात, आपल्याला हर प्रकारे त्रास देतात. प्रत्येक व्यक्तीकडे आपल्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवतात. आपण जिथे जाऊ, आपण जिथे मैत्री करू, म्हणजे जो कोणी आपल्याला भेटेल आपण त्यांच्याशी चांगलं वागण्याचा प्रयत्न केला तरी ह्या व्यक्ती जाऊन तिथं चुकीच्या गोष्टी आपल्याबद्दल पसरवतील. मग ह्याला बरीचशी कारणे असतात. एक तर ह्यांची निगेटिव्हिटी, दुसरी गोष्ट की आपला चांगुलपणा बाहेर येऊ नये, आपल्याला लोकांनी मानू नये. पण मी तुम्हाला म्हटलं ना, सूर्य उगवायचं थांबणार आहे का, त्याचा उजेड हा पडणार. अगदी तसंच ह्या व्यक्तीने आपल्याला किती जरी त्रास दिला तर योग्य वेळ आल्यानंतर ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या बाहेर येतीलच आणि ज्या चुकीच्या आहेत ते सुद्धा समाजामध्ये सर्वत्र माहिती होतील. मग अशा वेळी ही लोकं परत काय करतात, खूप प्रयत्न करतात की आपल्याला हरवण्यासाठी. मग जोपर्यंत आपण आतून आत्म्यातून आपण स्वतः हार मानत नाही तोपर्यंत आपल्याला कुणीही आलं तरी हरवू शकत नाही. मग ह्यानी भले कितीही आपला अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करो, पण आपण जोपर्यंत स्वतःशी ठाम असतो, नाही मला कोणत्याही परिस्थितीतून जावे लागले तरी चालेल, पण अशा व्यक्तींपुढे आपण हार मानणार नाही, मी माझे अस्तित्व टिकवून ठेवेनच, आपण असं जेव्हा म्हणतो आणि अशा वेळी हर प्रकारे आपल्याला त्रास दिला जातो तेव्हा आपली खरी कसोटी असते. आपले ह्या व्यक्तीसुद्धा खूप परीक्षा बघतात आणि आपला देव, आपला परमेश्वरसुद्धा आपली परीक्षा बघत असतो. कारण परमेश्वराला दाखवून द्यायचे असते की तू प्रत्येक संकटात उभा राहू शकतोस, राहू शकतेस, पण योग्य मार्गानं. आणि तू जर तसं केलास तर तुला यश निश्चित आहे, तुझं अस्तित्व नक्कीच अबाधित राहील. मग अशा प्रसंगात तुम्ही ठाम राहायला शिका. काही जरी झालं, किती जरी झालं, समाज म्हणतोय म्हणून मी नाही. आता कसं असतं बघा, हां, त्या चुकीच्या व्यक्ती असतात त्यांना सहसा कोणी नावं ठेवत नाहीत, कारण त्यांना ते घाबरत असतात किंवा काहीतरी त्यांना मिंद असतं त्यांचं. पण आपलं तसं नसतं, आपण चुकीच्या गोष्टींना विरोध करत असतो, आपण घाबरत नसतो. मग त्या व्यक्ती काय करतात, येऊन सांगतात, अरे तू तिचं ऐक, त्याचं ऐक, तू विरोधात जाऊ नको, तुला त्रास होईल. मग ह्या व्यक्तींना ते फावतच ना, निगेटिव्ह लोकांना, म्हणून ते आपल्याला भीती घालायला बघतात, त्रास द्यायला बघतात. पण आपण जर ठाम असू, की काय म्हणतात ना, सगळ्या बाजूने जरी दरवाजे बंद झाले तरी परमेश्वर एक कोणती तरी वाट आपल्यासाठी ठेवत असतो, फक्त आपण तिकडं बघायला हवं. अगदी तसंच आहे. हे आयुष्य म्हणजे पूर्ण काट्यांनी भरलेलं आहे. त्या काट्यावरून चालत जाऊनच आपल्याला समाधान, शांतता व योग्य मार्ग सापडू शकते, बरोबर ना?
अगदी तसंच आपण अशा लोकांपुढे कधीही हार मानायचं नाही. आपण समजा तिथून आपण बाहेर पडलो, नवीन ठिकाणी गेलो, तिथंसुद्धा आपण आपल्या चांगुलपणानं आपलं अस्तित्व निर्माण करायचं. आपल्या आत्म्याशी आपण प्रामाणिक राहायचं. होईल तेवढे सगळ्यांना चांगल्या गोष्टी शेअर करायच्या आणि किती जरी निगेटिव्ह लोकं आसपास असतील तरी आपण त्यांच्यावर आपल्यावर इफेक्ट होऊ द्यायचं नाही. आपण आपलं मन नेहमी शांत शुद्ध ठेवायचं. त्यामुळे ह्या अशी लोकं किती जरी आपलं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न केली तरी त्यात ते कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीत. हां, आपल्या यशाला थोडा उशीर होईल. ज्या आज गोष्टी घडणार आहेत त्या वेळाने घडतील, पण त्या नक्कीच घडतील. आणि परमेश्वरसुद्धा आपल्याला ह्या पृथ्वीतलावर पाठवताना काहीतरी कारण देऊनच पाठवत असतो. जी सकारात्मक पॉझिटिव्ह लोकं असतात, ज्यांना खूप त्रास होतो, त्यांच्याकडून देवाला काही ना काही चांगले कार्य करून घ्यायचे असते. जरी मोठे काही नसेल तर आपल्या आसपासची जी अशी निगेटिव्ह लोकांच्या विळख्यात अडकलेली लोकं आहेत त्यांना निदान चार गोष्टी ज्या आपल्या आयुष्यात घडलेल्या आहेत त्या शेअर करून त्यांना जगण्याची उमेद देणं हे सुद्धा मोठं काम आहे आणि ते परमेश्वर आपल्याला सोपवतो आणि ते आपण आनंदानं स्वीकारायचं, बरोबर ना? आणि अशा निगेटिव्ह लोकांच्या विळख्यातून स्वतःचं अस्तित्व नेहमी अबाधित ठेवायचं. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.